मुंबईतील Versova विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या कार्यालयावर दगडफेक झालेली पाहायला मिळते. मुंबईमध्ये शिवसेनेच्या कार्यालयावर दगडफेक झाली आहे. सीसीटीव्हीच्या आधारे दगडफेक करणाऱ्या अज्ञातांचा शोध सुरू आहे. वर्सोवा कार्यालयावर दगडफेक झाल्याची माहिती समोर येते. मुंबईत शिवसेनेच्या कार्यालयावर ही दगडफेक झालेली आहे आणि आता सीसीटीव्हीच्या आधारे दगडफेक करणाऱ्या अज्ञातांचा पोलीस शोध घेत आहेत.
आज दुपारी बारा सव्वा बाराच्या अ, सुमारास आमच्या अ, विभागीय कार्यालयावर वर्सोवामध्ये अ, एक दगड आला आणि त्याच्यामुळे आपला जे अ, फ- फसाड जी काच आहे ती काच अ, त्याच्यात तडा तडा गेला, जसं तुम्ही बघितलं असेल. आणि अ, त्याच्यानंतर आम्ही इमिजिएटली वर्सोवा पोलीस ठाण्याला इन्फॉर्म केलं. त्यांनी अ, घटनास्थळी येऊन त्यांनी अ, पूर्ण अ, चौकशी केली आणि अ, आम्ही आज अ, तक्रार जी आहे ती वर्सोवा पोलीस ठाण्यामध्ये दर्ज केलेली आहे.